अहमदनगर या ठिकाणी आले असता रात्रीच्या वेळी कोणतरी अज्ञात चोरट्यांनी घराच्या आतमध्ये प्रवेश करून त्यांच्या पर्समधून सोन्याचं मंगळसूत्र चोरून घेऊन गेला. या फिर्यादीवरून कलम 305 प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास आणि आरोपीचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. गुन्ह्यातील आरोपी हा रेल्वे स्टेशन परिसरातील चोरीचे दागिने विक्री करण्याकरिता आलेला होता. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं रेल्वे स्टेशन परिसरात गुन्हा शोध पथकासह सापळा लावून संशयित इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करण्यात आली. त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली तर त्याने त्याचं नाव संजय ज्ञानदेव धीवर, वय वर्ष 29, इंगळे वस्ती, रेल्वे स्टेशन, अहिल्यानगर या ठिकाणी राहणारा असून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याकडे घरातून चोरी केलेले दागिने सापडून आले. त्यानंतर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sharad Wagh हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, सहाय्यक फौजदार Sunil Bhingardive, police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Salim Shaikh, Vikram Waghmare, Rajendra Palve, police constable Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajale, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केला आहे.